महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भारुडकार तसेच वारकरी संप्रदायाचे आद्य अशा स्वरूपाचे प्रवर्तक तसेच एक सुप्रसिद्ध आणि अत्यंत शीघ्र अशा प्रकारचे कवी, जर विनोदात्मक कविता आणि एक चुटकुल्यांची कविता, शेतकऱ्यांची व्यथा मांडणारी कविता, भावना जर सध्या महाराष्ट्रात कोणी काव्यरूपानं प्रसिद्ध करत असतील तर ते आदरणीय हरिभक्त पारायण एक परमपूज्य राजेगावची असणारी तसेच महाराष्ट्राची असणारी वारकरी संप्रदायाची असणारी शान म्हणजे हरिभक्त पारायण श्री दत्ता महाराज टर्ले राजेगावकर यांचा असणारा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना कोटी कोटी अशा प्रकारच्या शुभेच्छा आणि परमात्म्याजवळ फक्त त्यांच्यासाठी एकच प्रार्थना, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा. रामकृष्ण हरी. आणि आदरणीय या ठिकाणी एक भारतातील सुप्रसिद्ध कवी डॉक्टर कन्नूलालजी विटोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी दत्ता महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुंदर अशा प्रकारची एक कविता या ठिकाणी सादर करावी.
धन्यवाद दत्ताजी महाराज. सर्वप्रथम संबंध महाराष्ट्राच्या वतीनं नव्हे तर देशभरातून आज महाराजांना शुभेच्छाचा वर्षाव झालेला आहे. पुनश्च एकदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राचा खरा बुलंद आवाज आणि भारूड जी आपली वारकरी संप्रदायाची परंपरा राहिलेली आहे, नाथ महाराजांची परंपरा कोण चालवेल ह्या आधुनिक युगामध्ये जर पाहिलं तर लांब लांबपर्यंत कोणी दिसत नाही आणि सामाजिक विसंगतीवर हल्लाबोल करणारा एकमात्र भारुडकार आपल्या आसपास जर कोण असेल तर ते म्हणजे आदरणीय दत्ताजी महाराज टर्ले राजेगावकर. महाराजांच्या कविता, आता जसं महाराज म्हणले की कविता मनोरंजनचा विषय नाही, कविता हसण्याचा विषय नसून कविता हा एक संस्कार आहे आणि विविध समस्यावर, मग स्त्रीभ्रूण हत्येवर असेल, मला आजही आठवते की महाराजांनी स्त्रीभ्रूण हत्येवर कविता लिहिली, आपल्या सुमधुर आवाजात गायली आणि संबंध महाराष्ट्रभर ती गाजली. आणि योगायोग काही परिवारामध्ये महाराजांना जायचा योग आला तर स्त्रीभ्रूणची हत्या करणारा परिवार ती कविता ऐकून त्या स्त्रीभ्रूण हत्येपासून परावृत्त होतो आणि कुठेतरी मला असं वाटतं की कवितेची ताकद ही आहे. आणि म्हणून महाराज आज मराठा आरक्षण असेल त्या संदर्भात समाजासमाजात तेढ निर्माण होत आहे, अशाही परिस्थितीत महाराजांनी पहिल्या वर्षापासून म्हणजे गेल्या कित्येक महिन्यापासून पहिल्यापासून महाराज सामाजिक सलोखा समाजामध्ये राहावा यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. आणि महाराजांशी म्हणावं काय, साधू संतांची जी परंपरा आहे की आमचे संत कबीरदास म्हणतात की सुखिया सब संसार है खावे अरु सोवे, बस दुखिया दास कबीर है. दुखिया दास दत्ताजी महाराज टर्ले राजेगावकर है. जागे अरु सोवे, जागे अरु
जय हो.
रोवे. तो ह्या पद्धतीचा भाव मनात घेऊन अखंड महाराष्ट्राला, नवे नवे आपल्या संपूर्ण परिसराला आपल्या काव्यात्मक अभिव्यक्तीतून आणि कुठेतरी महाराज इतकंच नव्हे, त्यांना जर एखादा मूक प्राणी पशु जर दिसला ना हा उपाशी आहे. आता पुण्याला जाताना आम्ही पाहिलं की तिचं पोट पूर्ण फपाटलेलं होतं. आम्ही वडापाव खात होतो आणि ती कुत्री कुठून तरी रोड क्रॉस करत आली आणि अशी एकदम अशी तिचं पाठ आणि पीठ एक होती. महाराजांनी हेरलं आणि 5 वडापाव घेऊन आम्ही तर खात होतो, पण तिला 5 वडापाव खाऊ घातले.
क्या बात है, वा.
म्हणजे ही भूतदया. टरबूज विकणारा माणूस तर टरबूज कोणीच विकत घ्यायना, त्याचे पैसे फिटणार, त्याने भाड्याचं आणलेलं 3,000 2,000चं टेम्पो भाडं फिटणार म्हणून स्वतः पैसे देऊन दुसऱ्या 2 दिवस लगातार ते टरबूज स्वतः विकले, त्यात घाटा खाल्ला. हे महाराज आहेत. कोरोना कार्यकाळामध्ये कोणी कोणाच्या सावलीपासून लांब होती, अशा वेळेस महाराजांनी मानसिक आधार त्या लोकांना दिला. आणि म्हणून असे अनेक अनेक आता बऱ्याच एक दशकापासूनचा महाराजचा आपला प्रसंग आहे. प्रबोधन क्षेत्रातली आपण मंडळी आहोत आणि मला असं वाटलं की हा खरा ज्ञानोबा तुकोबाचा संस्कार आहे आणि ती शिदोरी घेऊन आदरणीय महाराज मार्गक्रमण करत आहेत. हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज आदरणीय नानांच्या घरी महाराजांचा वाढदिवस छोटेखानी आम्हाला मोठा साजरा करायचा होता, परंतु उद्यापासून दादा उपोषणाला बसत आहेत. तर सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराजांचं कार्य हे शब्दाच्या पलीकडे आहे, त्यामुळे आपण अधिक न बोलता पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देऊयात. आमचे श्रीधर महाराज या प्रसंगी उपस्थित आहेत.
धन्यवाद आदरणीय डॉक्टर सर. त्यानंतर एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी तसेच यूट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला खरे आणि वास्तविक व्हिडिओ दाखवून सध्या प्रबोधन करणारे श्री आमचे परममित्र डॉक्टर गोडसे साहेब हे त्यांच्या दोन शब्दामधून आदरणीय दत्ता महाराजांना शुभेच्छा देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद साहेब. एक संवेदनशील व्यक्तिमत्व आणि आत्ताच आदरणीय विठोरे सरांनी एक चांगल्या शब्दांमध्ये, जे की सपकन लागू पडतात अशा शब्दांमध्ये वर्णन केलं. अनेक किस्से त्यांच्याबद्दल त्यांनी सांगितले आणि खरोखरच त्यातनं एक सदाबहार नावाचा शब्द आहे, सदाबहार, असे सदाबहार अभिनेते आपले सर्वांचे लाडके हरिभक्त पारायण. जरी शरीराने व्यंग असलो तरी मनाने बुद्धीनं व्यंग असता कामा नये. ही उक्ती ज्यांच्याकडे बघून कितीतरी तरुणांनी आदर्श घ्यावा, कितीतरी अशा लोकांनी आदर्श घ्यावा, असे आदरणीय दत्ता महाराज टर्ले आणि त्यांचा आज वाढदिवस. वाढदिवसाप्रसंगी सर्वांनी तर शुभेच्छांचा वर्षाव केलेलाच आहे, तरीही उत्तरोत्तर त्यांच्याकडनं असंच समाजाचं कार्य होऊ, रंजल्या गांजल्यांची सेवा त्यांच्या हातातून घडो आणि अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतात त्यांचं हे जे भारूडरूपी कार्य आहे त्यातनं जी ते जे समाजाची सेवा करत असतात, रंजल्या गांजल्यांना त्यांचे प्रश्न मांडत असतात, शेतकऱ्याची व्यथा मांडत असतात. अत्यंत चांगल्या पद्धतीचे ते एक कवी सुद्धा आहेत, शीघ्र कवी आहेत आणि चुटकुल्या कविता.
क्या बात है, वा.
आता सर म्हटले की कविता हा विनोद नाहीये, तर जी वेदना असते ती सुद्धा ते कवितेतून मांडत असतात.
हा हा, जय हो.
आणि अशा अगदी चौरस व्यक्तिमत्वाला आपण सर्वांनी तर शुभेच्छा दिल्या आहे, माझ्यातर्फे सुद्धा खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. आणि महाराजांचं हे कार्य असंच अविरत चालत राहू. मैं चला था, लोग साथ आते गए और कारवां बढ़ता गया.
वा
वा.
धन्यवाद.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. महाराजांसाठी जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा.
वा, क्या बात, क्या बात,
जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. आनंद या जीवनाचा
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा,
सुगंधा परी दरवळावा.
वा.
आनंद या जीवनाचा
जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
सुगंधा परी दरवळावा. या गाण्याद्वारे आदरणीय दत्ता महाराजाला परत परत शुभेच्छा. आणि या ठिकाणी बालकामधील एक सुप्रसिद्ध व्याख्याते तसेच भविष्यातील एक प्रोफेसर, एक साहित्यिक आणि अनंत पुस्तकाचे गाढे अभ्यासक, एक चिकित्सक, भविष्यातील बरं का, सध्या नाही, भविष्यातील आदरणीय हरिभक्त पारायण, वारकरी संप्रदायाची सेवा करणारे आदरणीय तसेच भविष्यातील कीर्तनकार सुद्धा आदरणीय हरिभक्त पारायण श्री श्रीधर महाराज गायकी हे श्री दत्ता महाराजांना त्यांच्या दोन शब्दामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतील.
कवी.
श्रीधर महाराजांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द दत्ता महाराजांविषयी त्यांच्या भाषेमध्ये प्रस्तुत करावेत.
आज दिनांक 2 जून 2024 ह्या दिवशी आज येथे राजेगाव येथे, घनसावंगी तालुका राजेगाव.